अमरावती शहरात पुन्हा एकदा रक्तरंजित हल्ल्याची घटना समोर आली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रामपुरी कॅम्प परिसरात कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. आरोपी भारत घुगे उर्फ मक्खी आणि त्याच्या दोन साथीदारांनी केलेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांचा तपास सुरू असून आज फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी पाहणी करून महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत.
रामपुरी कॅम्प येथील चिअर्स बारच्या बाजूला रविवारी रात्री रक्तरंजित प्रकार घडला. अमित मनोहर याच्यावर आरोपी भारत घुगे उर्फ मक्की व अन्य दोन साथीदारांनी कोयत्याने जीवघेणा हल्ला केला. तक्रारीनंतर गाडगेनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपास अधिक गतिमान करण्यासाठी गाडगेनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अतुल कुमार वर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Daud आणि PSI Rajput तपास करीत आहेत. मंगळवारी सकाळी फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी रक्तांचे नमुने गोळा केले. याचबरोबर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनने फिंगरप्रिंट्स तपासले आणि घटनास्थळाजवळील CCTV फुटेजही ताब्यात घेतले. या हल्ल्यामागचं कारण काय, हल्लेखोर कोणत्या मानसिकतेने हा जीवघेणा हल्ला करत होते, हे सर्व प्रश्न आता गाडगेनगर पोलिसांसमोर उभे टाकले आहेत. पुढील तपास पोलीस करीत असून आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकात भीतीचं वातावरण आहे. रामपुरी कॅम्पमधील हा प्रकार पाहता पोलिसी धाक कमी झाल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. आता या प्रकरणात आरोपींना पकडून शिक्षा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.